इकडून आली, इकडून आली रे. बाय बाय, थोडं मागव मागवा मागवा काय पुन्हा भीताल तुम्ही जवळ नाही जास्त.
इकडं
फर फर वाजत असते.
मालगाडी आहे मालगाडी, म्हणून जमाने गेले.
बाबा आपल्याला फोटो काढला ना बाबा तुम्ही. आणि मला काका तुम्ही ये वाजलं वाजलं जवळ आली.
तिकडे जाईल रेल्वे बघायला जवळ जरा.
आई हलते बघ, जोरानं हलते.
रेल्वे दिसली का? मागे सारखा, मागे सारखा का?
मागे सरक.
हॅलो.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. तर आम्ही निघालो आहोत लग्नासाठी. त्या लग्नासाठी अगोदरच घरातून निघायला उशीर झाला आणि त्यातून आमच्या गावाच्या शेजारीच रेल्वे जाते, तर तिथून आम्हाला आलं की लगेच गेट लागलं, त्यामुळे आम्हाला इथं पण वेळ लागला. तर पूर्ण रेल्वे बघितली. तर ही रेल्वेनं मालगाडी होती, तर रेल्वे गेलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर आम्हाला जवळपास गेट लागला की आमची गाडी इथं आलती. तर लग्नाला उशीर झालेला आहे आम्हाला. तर हे बघा आमच्या इकडचा शिवार, शेत शिवार असा आहे. तर चला आता आमची गाडी झालेली आहे चालू. तर जास्त काही नाही, पण थोडं शूट केलेलं आहे आणि तेच मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर हे आहेत आमच्या इकडचे शेतं. आणि अगोदरच आम्हाला घरातून उशीर झाला होता आणि त्यातून गाडी थांबत थांबत नेली, कारण.
आणि येतानीच आम्ही गिफ्ट घेतलं लग्नात देण्यासाठी. आणि आता आम्ही निघालेले आहोत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.